कोल्हापूरहून इस्लामपूरकडे निघालेल्या मोपेडला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिल्यामुळे मोपेडवरील राजश्री राजेंद्र पवार वयवर्ष 43 राहणार अंबामाता मंदिराजवळ इस्लामपूर या जागीच ठार झाल्या, तर पती राजेंद्र ज्ञानदेव पवार हे जखमी आहेत. पुणे बेंगलोर महामार्गावरील घुणकी गावच्या हद्दीत ओढ्याच्या पुलावर शनिवारी रात्री 10:30 वाजायच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत अधिक माहिती अशी की इस्लामपूर येथील राजेंद्र पवार आपली पत्नी राजश्री यांच्यासह मोपेड क्रमांक MH 10 BU 9328 वरून कोल्हापूर येथे सेवानिवृत्ती निमित्ताने नातेवाईकांनी आयोजित केलेल्या सदिच्छा कार्यक्रमास गेले होते. हा कार्यक्रम आटोपून रात्री 9:30च्या सुमारास कोल्हापुरातून इस्लामपूरला जाण्यासाठी बाहेर पडले. ते महामार्गावरील घुणकीजवळील ओढ्याच्या पुलाजवळ आले असताना त्यांच्या मोपेडला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी जोराची होती की मोपेडवरून दोघेही लांब उडून पडले. गाडीवर पाठीमागे बसलेल्या राजश्री पवार रस्त्यावर पडल्यानंतर ट्रकचे चाक अंगावरून गेल्यामुळे त्या जागीच ठार झाल्या, तर पती राजेंद्र पवार जखमी झाले.